सोलापूर जिल्ह्यातून जाणारा रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166 मंगळवेढा शहरातून जातो. या मार्गामुळे मंगळवेढा ते बोराळे जाणारा रस्ता बंद झाला आहे. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत असून या महामार्गावर बोराळेकडे जाण्यासाठी उड्डाणपूल किंवा अंडरपास करण्याची मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली. या प्रश्नी खासदार शिंदे यांनी मंगळवारी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना निवेदन सादर केले. या प्रश्नी गडकरी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याची माहिती प्रणिती शिंदे यांनी दिली. मंगळवेढा बोराळे रस्त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्रीय मंत्री गडकरी यांच्या दिल्ली येथील निवासस्थानी भेट देऊन सविस्तर चर्चा केली. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सोलापूर कोल्हापूर हा राष्ट्रीय महामार्ग मंगळवेढा शहरातून जातो. या महामार्गाच्या निर्मितीवेळेस मंगळवेढा बोराळे या रस्त्याचा अंडरपास अथवा उड्डाणपुलाचा समावेश होणे गरजेचे होते. मात्र तो उड्डाणपूल अथवा अंडरपास अद्यापही न झाल्याने नागरिकांची गैरसोय होत असल्याचे खासदार प्रणिती शिंदे यांनी नमूद केले. यावेळेस त्यांच्या समवेत मंगळवेढ्यातील प्रफुल्ल सोमदळे, विनायक उर्फ आनंद हजारे उपस्थित होते. प्रणिती शिंदे यांच्या मागणीनुसार केंद्रीय वाहतूक मंत्री गडकरी यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद देत तातडीने या कामासाठी मंजुरी देण्याचा शब्द दिला असल्याची माहिती खासदार शिंदे यांनी दिली. प्रणिती शिंदे खासदार झाल्यापासून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी खूप मेहनत घेत आहेत. स्थानिक लोकांना त्यांच्या या कामाचं कौतुक वाटतंय. त्यांच्यामुळे या रस्त्याचा प्रश्न सुटेल अशी आशा मंगळवेढा शहर आणि तालुक्यातील नागरिकांनी व्यक्त केली.